मराठा समाज काय करू शकतो महाराष्ट्रामध्ये हे पुढच्या काळामध्ये सहजपणे भाजपलाही भोगावं लागेल, अजितदादालाही भोगावं लागेल आणि जे कोणी विरोधी पक्ष आहे, मुळात महाराष्ट्रात आता विरोधी पक्ष नाहीच आहे, त्यामुळे सरकारवर विश्वास ठेवावा असं काहीही मागच्या तीन महिन्यामध्ये सरकारने केलेलं नाही. सरकार एकच सांगतंय छत्रपतीच्या पायाची शपथ घेऊन की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आणि टिकणारं आरक्षण देणार. अरे कसं देणार हे सांगायला कोणीच पुढे येत नाही. असा प्रयत्न सरकारकडून अनेकदा झाला आणि आताही सरकार अंत पाहतंय मराठा समाजाचा, ही पण वस्तुस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील यांनी तेवीस डिसेंबर रोजीच मुंबईला आम्ही सगळे मराठे येणार आणि मुंबईत आझाद मैदानावर उपोषणाला बसणार अशी घोषणा जाहीरपणे केली होती. फार दहा लाखाच्या सभेमध्ये बीडला ती त्यांनी घोषणा केली आणि त्याच्या आधी पंधरा दिवसापासून त्यांची मुंबईला जाण्याची तयारी सुरू झाली होती. इंटेलिजन्सचे तसे रिपोर्ट होते आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर आता एक महिना तर घोषणा करून सुद्धा उलटलेला आहे. एवढंच नाही तर जरांगे पाटलांनी ठरवल्याप्रमाणे वीस तारखेला आंतरवालीपासून ते निघाले आणि लाखो लोकांच्या बरोबर आता ते मुंबईकडे कूच करीत आहेत. आणि रस्त्यावर दिसतंय, ढळढळीत सगळीकडे रिपोर्ट आहेत, लाखोचा मराठा समाज जरांगे पाटलांच्या बरोबर मुंबईच्या दिशेने येतोय. आजचंच उदाहरण घ्यायचं झालं तर पुण्यामध्ये कमीत कमी दहा लाख लोक रस्त्यावर होते आणि हे सगळे जगजाहीर रिपोर्ट सरकारकडे आहेत. सरकारचे पोलीसच तिथे असतात. मग हे सरकारला दिसत नाही का हा जर लोंढा मुंबईमध्ये आला तर त्याचे काय परिणाम होतील? तर हे सरकारला दिसतंय. मी गेली तीन महिने या आंदोलनाच्याकडे बारकाईने पाहतोय. तर पहिल्या दिवसापासून काय झालं म्हणजे आपण एकोणतीस ऑगस्टचा समजा दिवस धरला तर त्याने त्या ठिकाणी एक रास्ता रोको केला होता, त्यातही पाच पन्नास हजार लोक होते. त्यानंतर त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. खरं म्हणजे सरकारकडे ही माहिती असायला पाहिजे होती की रास्ता रोकोमध्ये किती लोक आले होते आणि जरांगे पाटलांचं त्या भागातलं वजन किती आहे. परंतु याचा अंदाज न घेता कुठल्या तरी अर्धवट माहितीच्या जोरावर सरकारने रात्री म्हणजे दोन वाजेच्या सुमाराला हत्यारबंद जवळजवळ दोन हजार पोलीस तिथे पाठवले आणि त्यांचा हेतू काही चांगला नव्हता. jarange patil उपोषणाला बसलेले आणि त्यांना उचलून न्यायचा रात्री दोन वाजता प्रयत्न केला. त्या ठिकाणी कीर्तन झालेलं होतं, म्हाताऱ्या कोताऱ्या बायका त्या ठिकाणी होत्या, लहान मुलं होते आणि वारकरी लोक श्रद्धेने तिथे येऊन काही झोपलेले ते काही कीर्तन ऐकत होते किंवा बसलेले होते, म्हणजे सगळे वारकरी शांततेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इतिहास गेल्या तीन वेळेला त्यांनी अशी मोठी आंदोलनं केली, सगळं शांततेत. मग सरकारने असा आतताईपणा का केला असेल? तर त्यांच्यावर लाठीचार्ज केला म्हणजे इतका की म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांना तुडवून मारलं सरकारने, हे सगळं कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेलं आहे. आणि एवढं करून सरकारच्याच कोणीतरी सिव्हिल वेशातले पोलीस असतील किंवा आणखी कोणी हस्तक असतील, त्यांनी त्या ठिकाणी दगडफेक केली, काही पोलीस त्याच्यात गंभीर जखमी झाले, पण जे आंदोलक गंभीर जखमी झाले त्याच्याकडे त्यांनी लक्ष नाही दिलं. आणि पहिल्यांदा त्यांनी माफी मागितली याच्याबद्दल गृहमंत्र्यांनी स्वतः, आणि नंतर मात्र भुजबळ काय तिकडे प्रवास करायला लागले आणि त्यांनी बीडमध्ये जाळपोळ घडवून आणली आणि त्याच्यातून हे आंदोलन कसं चिघळत राहील आणि या आंदोलनातून कसं यश मिळणार नाही, पहिल्या दिवसापासून तर हाच प्रयत्न केल्यासारखं दिसतंय. म्हणजे सरकार या आंदोलनाकडे एक नकारात्मक भूमिकेतून बघतंय. खरंच या समाजाचा गंभीर प्रश्न आहे आणि या समाजासाठी आपल्याला काहीतरी त्यांना फायदेशीर होईल असं उपाय करायचा आहे, अशी भूमिका सरकारची दिसत नाही. तेच आता सुद्धा दिसतंय. म्हणजे आता एवढं लाखोच्या संख्येने, म्हणजे मी तर म्हणतो किमान एक कोटी लोक मुंबईमध्ये सव्वीस तारखेला शिरणार आहेत. मग त्याच्यामध्ये कुठेतरी कुत्र्या मांजराला पुढे करायचं आणि कोर्टात केस टाकायला लावायची, आणखी मीडियावाल्यांना बातम्या देऊ नका म्हणायचं, किंवा आणखी असे छोटे मोठे गोष्टी करून बघ बघायच्या, नाही तर मग अनुल्लेखाने मारायचं, निग्लेक्ट करायचं, आम्ही भाव देत नाही असं दाखवायचं. ही सरकारचं जे वागणं आहे हे अतिशय अनाकलनीय आहे आणि बेजबाबदारपणाचं सुद्धा आहे. कदाचित असं असू शकतं की या सरकारमध्ये तीन पक्षाचे लोक आहेत, त्यामुळे यांच्यामध्ये प्रचंड आंतरविरोध असावा. म्हणजे पहिल्या दिवसापासून मी बघत आलोय, या प्रक्रियेतला मी असल्यामुळे, eknath shinde साहेब नेहमी पॉझिटिव्ह राहिलेले या विषयासाठी. त्याच्या उलट अजितदादा आणि भाजपचे devendra fadanvis साहेब मात्र याच्यापासून उदासीन राहिलेले आहेत किंवा याच्याबद्दल नकारात्मक भूमिका घेत आलेले आहेत. आणि भुजबळ हे त्या दोघांचे एक कॉमन एक व्यक्तिमत्व आहे की जे समोर येऊन या आंदोलन फोडण्यामध्ये किंवा याला विस्कळीत करण्यामध्ये त्यांनी भूमिका केली आणि ओबीसींना पुढे करण्याचं कारस्थान या दोन्ही पक्षांनी केलं. स्वाभाविक आहे की हे दोन्ही पक्ष जे अजितदादाचा गट आणि भाजप हे दोन्ही पक्ष ओबीसीच्या वोट बँकेवर अवलंबून आहेत. ओबीसीच्या मतावर त्यांचं भवितव्य आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनाला अजिबात भाव द्यायचा नाही, आमचं काही बिघडत नाही, मराठ्यांनी किती आंदोलन केलं तर अशी भूमिका घ्यायची आणि शिंदे साहेबांना एकटं पाडायचं, असंही मला ढळढळीत सत्य या ठिकाणी दिसलेलं आहे. आता सुद्धा परिस्थिती बघा की मीटिंग झाली दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची, पण त्याच्यातून बाहेर काहीच आलं नाही.
आणि जे होईल ते होऊ द्या, पाहू चट काय करायचं, अशा भूमिकेत सरकार आहे. आणि हे केवढं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की उद्या जर एक कोटी समाज मुंबईत येऊन बसला तर त्याच्यावर सरकार काय उपाय काढणार आहे, त्याच्यावर नियंत्रण कोण ठेवणार आहे? उद्या काही करता काही हे याच्यामध्ये काही जर घडलं तर सरकार याच्याबद्दल काय जबाबदारी घेणार आहे? असे सगळे प्रश्न आता शिल्लक आहेत. परंतु काहीही असलं तरी मला स्पष्टपणे वाटतं त्यांच्यामध्ये आंतरविरोध असेल किंवा मराठ्यांच्या विरुद्ध भूमिका भाजपा आणि अजितदादा गटाची असेल, आणखी काही असेल, परंतु मराठा समाजाच्या पदरात काही त्यांचा हक्क द्यायचं काही सरकारची भूमिका दिसून येत नाही, हे मला अगदी स्पष्टपणे जाणवतंय. सरकार या विषयामध्ये त्यांच्या त्यांच्यात काय चर्चा करत असेल काही कळायला मार्ग नाही. जरांगे पाटलांकडे जबाबदार कोणी माणूस जाऊन बोलतोय का, मी जबाबदारी घेतो तुमची असं म्हणतोय का, तर असंही चित्र सरकारच्या वतीने घडताना दिसत नाही. कोणीही वाटाघाटी करायला जरांगे पाटलांकडे सरकारचा शिष्टमंडळ जात नाही आणि त्यामुळे एक डेडलॉक तयार होतोय का काय, म्हणजे आता हे काय आहे की याच्यातून काहीच उपाय नाही, वर हात केले अशा पद्धतीची सरकारची जी भूमिका आहे ही खूपच घातक महाराष्ट्राला आहे. आणि महाराष्ट्राचं जे सामाजिक वातावरण आहे ते मेंटेन करण्यात हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. नशीब की मराठा समाज हा एक सुसंस्कृत समाज आहे, शिस्तप्रिय समाज आहे, कायद्याचा रक्षक समाज आहे, महाराष्ट्राची त्याला काळजी आहे, इतर सगळ्या समाजाची त्याला काळजी आहे. म्हणून हा समाज कुठलाही आतताईपणा करीत नाही, कुठलाही हिंसा करीत नाही, कोणालाही त्रास होऊ देत नाही आणि आपला आपला शांततेत आंदोलन करतोय, एक आपला रोष व्यक्त करतोय, आपला आक्रोश व्यक्त करतोय, आपली वेदना व्यक्त करतोय. म्हणून महाराष्ट्रामध्ये अजून काही घडलेलं नाही. पण सरकार या समाजाचा अंत पाहतंय हे मात्र स्पष्टपणे दिसतंय, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. हे तर अगदी उघड सत्य आहे. माझ्यासमोर जालन्याचे एस पीने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही सगळे गुन्हे परत घेऊ. त्या दिवशी लाठीचार्ज करण्याच्या दरम्यान जे गुन्हे दाखल झाले होते, आजपर्यंत एकही गुन्हा यांनी मागे घेतला नाही. उलट तिथल्याच कार्यकर्त्यांना अटक करून त्यांच्याच कडे पिस्तूल सापडला असे खोटे आरोप केले. कोर्टातून त्याला लगेच जामीन मिळाला. म्हणजे यांच्याकडे पुरावा काहीच नव्हता. आणि सरकारने कोणतंही दिलेलं लिखित आश्वासन असो की कॅमेऱ्यासमोर दिलेलं आश्वासन असो, त्याची कार्यवाही केलेली नाहीये. ही एक अगदी उघड सत्य आहे हे.
सरकार मराठा समाजाला चिडी आणतंय, मराठा समाजाने काहीतरी हिंसा करावी, काहीतरी आंदोलन करावं असं की ज्याच्यातून मराठा समाज वाईट आहे असं सरकारला म्हणता येईल, असा प्रयत्न सरकारकडून अनेकदा झाला आणि आताही सरकार अंत पाहतंय मराठा समाजाचा, ही पण वस्तुस्थिती आहे. आता मुद्दा काय आहे की याच्यामध्ये प्रश्न हा जो जरांगे पाटलाच्या मागणीचा विषय आहे, तर जरांगे पाटलाची मागणी काय मंजूर केली जाऊ शकतच नाही असं काही नाही ना, पण त्याच्यावर सरकारने कोणाशी चर्चा केली? सरकारने समोर येऊन काय सांगितलं की बा याच्यात कायदेशीर अशी अडचण आहे, याच्यात कायदेशीर अशी अडचण आहे, म्हणून आम्ही पुढे कायदेशीर एक काम करतो, असं काही सरकारने सांगितलं तर काही उदाहरणच नाही ना. सरकार एकच सांगतंय छत्रपतीच्या पायाची शपथ घेऊन की आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आणि टिकणारं आरक्षण देणार. अरे कसं देणार हे सांगायला कोणीच पुढे येत नाही. माझं म्हणणं, जे मुख्यमंत्री साहेब बोलतात किंवा आणखी कोणी उपमुख्यमंत्री बोलतात तेच वाक्य त्यांच्या ॲडव्होकेट जनरलने सांगून दाखवावं ना की सरकार जे आरक्षण देणार आहे ते टिकणारं आरक्षण असेल. अरे वस्तुस्थिती अशी की सरकार जे आरक्षण देऊ इच्छिते ते टिकणारं असूच शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आयोगाचं आता सर्वेक्षण जे सुरू केलेलं आहे ते मुळातच ओपन क्लासच्या लोकांचं, म्हणजे खुल्या गटातल्याच लोकांचं सर्वेक्षण सुरू केलंय. obc गटातल्या लोकांचं सर्वेक्षणाला त्यांनी हातच घातला नाही. म्हणजे मराठा समाजाच्या सर्वेक्षणात तुलना कोणाची करणार तुम्ही? खुल्या गटातील लोकांशी करणार. म्हणजे तुम्ही मराठा समाजाला ओबीसीत घालू इच्छित नाही. मग ओबीसीत घालत नाही म्हणजे पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देऊ इच्छित नाही, म्हणजे तुम्ही मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देऊ इच्छिता आणि ते आरक्षण देऊन काय उपयोग आहे? ते टिकणार नाही ही सूर्यप्रकाशा इतकी सत्य गोष्ट आहे. मग सरकार काय बाता करतंय? आणि एवढा लाखोचा करोडोचा समाज मुंबईत येत असताना इतक्या खोट्या गोष्टी सरकार कसं बोलू शकतंय की आम्ही मराठ्यांना टिकाऊ आरक्षण देणार? मराठ्यांना टिकाऊ आरक्षण सरकार देऊच शकत नाही, ज्या ते जी त्यांची भूमिका आहे त्यातून. त्यामुळे कोणीतरी कायद्याचा तज्ज्ञ सरकारच्या वतीने समोर येऊन सांगेल का कधी की सरकार कोणतं आरक्षण देणार आहे आणि जे देणार आहे ते टिकाऊ कसं असेल? असं तर सरकारच्या वतीने कोणी जबाबदार माणसाने सांगितलेलं नाहीये. त्यामुळे सरकारवर विश्वास ठेवावा असं काहीही मागच्या तीन महिन्यामध्ये सरकारने केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. नाही, मी तेच सांगतोय ना, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देणार, हे तर त्यांच्या कृतीवरून दिसतच आहे. पण त्यांचे जे छत्रपतीच्या पायाजवळ शपथ घेऊन सांगण्यात आलेलं आहे की आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ, ते ते टिकणार नाही हे सगळ्यांना कळ माहितीच आहे ना.
म्हणून शिंदे साहेब जे बोलतात ते एक पॉलिटिकल स्टेटमेंट आहे, ते कायदेतज्ञांचं स्टेटमेंट नाही आहे. म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही, कारण ते सगळ्यांना माहिती आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नसतं, त्यामुळे ते टिकणारं आरक्षण देणारच नाहीये. फक्त ते फेब्रुवारीमध्ये कायदा करून आरक्षण देणार आहे. ते पंधरा दिवस आरक्षण चालू राहील, फायदा कोणालाच मिळणार नाही त्या पंधरा दिवसात, पण ते कोर्टात जाऊन अडकेल, मग त्याला स्टे मिळेल आणि यांचं इलेक्शन निघून जाईल. अशी ही राजकीय खेळी फक्त आहे. याच्यातून एवढं सगळं आंदोलन करून सुद्धा मराठा समाजाच्या पदरी काही पडण्याची अजिबात शक्यता नाही आहे. हे बघा, महाराष्ट्र हे एक प्रगतशील लोकांचं राज्य आहे. सरकार जर जबाबदार असतं तर याच्यावर सोल्युशन आपण पहिल्या महिन्यातही काढू शकलो असतो, परंतु सरकारमधले घटक जे आहेत त्यातला एका घटकाला क्रेडिट मिळतं म्हणून दोन घटक त्याच्या विरुद्ध वागतात. हे ढळढळीत सत्य महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. शिंदे साहेबांचं क्रेडिट वाढू नये हे आंदोलन हाताळण्याबद्दलचं, शिंदे साहेब मराठ्यांचा गळ्यातला ताईत होऊ नये अशी भूमिका घे घेऊन जे ओबीसीचे मिंदे लोक आहेत, ओबीसीचं लांगुल चालन करणारे जे पक्ष आहेत, अजितदादाचा गट आणि भारतीय जनता पार्टी, हे दोन जे पक्ष आहेत हे शिंदे साहेबांच्या कामाला सुद्धा खोडा घालतात आणि मराठ्यांचं काहीच द्यायचं नाही मराठ्यांना, कारण obc नाराज होतील या भूताटकीच्या भीतीपोटी हे मराठ्यांना काही देऊ इच्छित नाही. आता उदाहरणार्थ काय, जरांगे पाटलांची ओरिजिनल मागणी काय होती? तर जरांगे पाटलांची ओरिजिनल मागणी मुळात आमच्याकडे कुणबी नोंदी नाहीत हीच वस्तुस्थिती होती. जरांगे पाटलांचे तुम्ही जुने व्हिडिओ काढून बघा. मी स्वतः नऊ सप्टेंबरला शिष्टमंडळात गेलो होतो जरांगे पाटलांच्या वतीने, तेव्हा सगळी गोष्ट मी पटवून दिलेली आहे की आमचा प्रश्न नोंदी नाहीत हा प्रश्न आहे, त्यामुळे आम्हाला नोंदी नका मागू तुम्ही. आम्ही ज्या पद्धतीने आमच्या जुन्या काळातलं रेकॉर्ड कुणबी आहे आणि आम्ही वंश परंपरेने शेत शेती करणारे कुणबी लोक आहोत, फक्त आमचं दुर्दैव आहे की आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षणाचे लाभ देण्यासाठी तुम्ही विशेष कार्यपद्धती विकसित करा आणि आम्हाला कुणबी दाखले मिळतील असं करा. त्यासाठी नोंदीचा शोध घेऊन आम्हाला वेळ काढूपणा करू नका. वे नोंदी शोधून आम्हाला का काही देण्यात देता येणार नाही हे आम्ही आधीच सांगितलं होतं. तरी सुद्धा सरकारमधले जे अधिकारी फडणवीसांनी नियुक्त केलेले ते दुसऱ्या obc जातीचे, त्यांना मराठ्यांना काहीच मिळू द्यायचं नाही, म्हणून त्यांनी सात सप्टेंबरला जी आर काढला की ज्याच्यामध्ये वंशावळीमध्ये कुणबी नोंद असेल एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची, त्यांना का आरक्षण देण्यासाठी शिंदे समिती नियुक्त केली. म्हणजे शिंदे समिती नियुक्त केली होती मराठ्यांना नोंदी नसताना कसं कुणबी दाखले देता येतील याच्यासाठी नियुक्त करायची होती, त्यांनी नोंदी शोधण्यासाठी नियुक्त केली. म्हणजे ही दिशाभूल केलेली आहे त्या मराठा विरोधी जातीच्या अधिकाऱ्यांनी. तिथून सगळं बिघाड झालेलं आहे. बरं, हे शिंदे साहेबांना माहिती होतं. हे तुम्ही ऑन कॅमेरा त्यांचे बघा ना, बातमी ऐका ना, तुम्हाला लक्षात येईल ना की ते काय बोलत होते आणि jarange patil काय मागत होते. मग जरांगे पाटलांची मागणी ओरिजिनली मराठवाड्यातल्या मराठ्यांचा प्रश्न सोडवण्याची होती, तर सरकारच्या हातातली गोष्ट होती. सरकारने ते पहिलं उपोषण सुटलं तेव्हाच ते जी आर काढून मोकळं व्हायचं ना, तेव्हा त्यांनी ते केलं नाही. आम्हाला तीस दिवस पाहिजे म्हटलं, जरांगे पाटलांनी चाळीस दिवस केले. मग ते चाळीस दिवसातही ते तसा अध्यादेश काढून मोकळे होऊ शकत होत ना, मराठवाड्याचा प्रश्न सुटू शकत होता ना. त्या दिवशी ते jarange patil आडवे आले नव्हते ना. मग सरकारने ते केलं नाही, मग जरांगे पाटलांना चिडी आणलं, मराठा समाजाला चिडी आणलं. त्यामुळे jarange patil म्हणले आता आम्ही नुसते मराठवाड्याचं कशाला, आता महाराष्ट्राचंच करून दाखवू. म्हणजे सरकारने या गोष्टीला मुद्दाम प्रलंबित ठेवलं आणि मुद्दाम चुकीच्या दिशेला नेलेलं आहे. आणि मग jarange patil जी मागणी करतात नंतरच्या काळात की मग सरसकट महाराष्ट्रातल्या लोकांना कुणबी जातीचे दाखले देण्यासाठी तुम्ही अध्यादेश काढा किंवा काय जे कायदा करा. मग सरकारला ते करायचं नाहीये, कारण पुन्हा अजितदादा आणि भाजपचा विषय येतो की ते obc चं भवितव्यावर अवलंबून आहे. obc वर अवलंबून असल्यामुळे ते काही सरसकट महाराष्ट्राला कुणबी करू इच्छित नाही. मग आता तिढा असा तयार झाला की मग जरांगे पाटलांना त्यांनी सांगितले की अजून मार्ग काढा. मग जरांगे पाटलांनी सांगितलं की सगळ्या सोयऱ्यांना तरी द्या. आता सगळ्या सोयऱ्यांना आरक्षणात घेऊन किंवा तो जी आर काढून एक तर तो कायद्यात टिकत नाही, आणि सरकारने जरी म्हटलं आम्ही सगळ्या सोयऱ्यांना पण कुणबी जातीचे दाखले देऊ, तर ते काही इतर जातींना जे नियम आहे तेच नियम मराठ्यांना लागू असतात. त्यामुळे कास्ट व्हॅलिडिटीमध्ये त्याचा काही उपयोग होणार नाही आणि त्याच्याने तरी किती कव्हर होणार आहे. मराठवाड्यातल्या लोकांना तरी सुद्धा पन्नास टक्के लोकांना दा-, दाखले मिळणार नाही आणि आरक्षण मिळणार नाही. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा जो विषय लांबवला सरकारने, ही दिशाभूल केली. जरांगे पाटलांच्या डोक्यात चुकीच्या गोष्टी घुसवल्या आणि या आंदोलनाला विस्कळीत करण्यासाठी, पांगवण्यासाठी आणि याचं महत्त्व कमी करण्यासाठी मध्ये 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 त्यांचे जे पिद्दे लोक आहेत ते घुसून विषय लांबवत नेलेला आहे. याच्यातून मराठा समाजाच्या हाती अजून तरी काही लागलं नाही. आणि ज्या मागण्या जरांगे पाटलांच्या होत्या सगळ्या आंदोलकांचे गुन्हे मागे घेण्याच्या, त्या मागणीपैकी एकही मागणी मंजूर झाली नाही. म्हणजे काय, तीन महिन्यापासून सरकारने मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन करून, इमानदारीने सगळं करून, मराठा समाज त्यांच्या मागे करोडोच्या संख्येने उभा राहून सुद्धा या नाकर्त्या आणि नतद्रष्ट भाजपच्या आणि अजितदादाच्या वागण्यामुळे आज मराठा समाजाच्या हातात काहीही पदरात पडणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे एक महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव आहे असं वाटतं मला.
खरं म्हणजे राजकीय बोलायचं नाही असं आमचं एक ठरलेलं आहे, पण मराठा समाजाच्या नेत्यांबद्दल बोलायला मराठा समाजाला आता काही भीती वाटत नाही. प्रस्थापित नेते मुद्दाम दूर राहिले असं म्हणण्याऐवजी त्यांना नाक नाही मराठा समाजाला फेस करायला, कारण आता कोणी नेता जर आला या आंदोलनामध्ये तर लोक त्याला हकलूनच देणार ना, कारण त्याने विधिमंडळात बोलत नाही, शिंदे साहेबांकडे किंवा फडणवीसांकडे जाऊन बोलत नाही. तिकडे विधिमंडळाच्या पार्श्वभूमीवर आमदारांची एकी करून राजीनामे द्या, नाही तर आणखी काही ओरडाओरडी करा, त्यांचे ते लोकशाहीचे आयुध वापरावे ना त्यांनी. त्यांना काय अधिकार नाही का सरकारकडे मागणी करण्याचा? मराठा समाजाची त्यांना काही जबाबदारी नाही आहे का? परंतु त्यांनी कधी या प्रश्नाचा विचारच केला नाही. त्या सगळ्या लोकप्रतिनिधींसाठी ही सगळी नवी गोष्ट आहे. एवढं मोठं आंदोलन हे त्यांच्यासाठी अतिशय नवीन आहे आणि ते सगळे असे नामानिराळे झालेले आहेत, कारण त्यांना नाक नाहीये समाजाकडे येण्याचं, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यांचं काय होईल ही तर गोष्ट अजितदादांच्या बद्दल मी सहज सांगू शकतो की अजितदादांना या इलेक्शन या आंदोलनाचा प्रचंड मोठा फटका बसणार आहे. पण भारतीय जनता पार्टीमध्ये devendra fadanvisच्या नेतृत्वामध्ये असा जो एक प्रवाद ज्याला म्हणतो अपप्रचार सुरू आहे की आम्हाला शंभर टक्के obc चे मतं मिळणार आहेत, त्यामुळे आम्हाला मराठा मतांची गरज नाही, हे खरं म्हणजे अँटी सोशल त्यांचं खरं म्हणजे स्टेटमेंट आहे किंवा त्यांचं वागणं आहे. मराठा समाज काय करू शकतो महाराष्ट्रामध्ये हे पुढच्या काळामध्ये सहजपणे भाजपलाही भोगावं लागेल, अजितदादालाही भोगावं लागेल आणि जे कोणी विरोधी पक्ष आहे, मुळात महाराष्ट्रात आता विरोधी पक्ष नाहीच आहे, हे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा दिसून आलं की त्या चार दिवसापासून jarange patil रस्त्यावर आहे, लाखोचा जनसमुदाय मुंबईकडे येतोय, कोण त्याच्याबद्दल स्टेटमेंट करायला तयार नाही. साधं विरोधी पक्ष झोपलेले आहेत किंवा शून्य झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तर भारतीय जनता पार्टीला असं वाटतं की आमचं काय बिघडणार नाही, कोणाला मत देणार आमच्याशिवाय. पण त्याचाही विचार पुढच्या काळात होऊ शकतो. महाराष्ट्राचे सगळे समीकरण आजपर्यंत जे प्रस्थापित आहेत, मोदी अमित शहाने घडवून आणलेले, ते सगळे समीकरण उद्या तहस नहस होणार आहे. सगळं राजकीय वातावरण बदलणार आहे पुढच्या महिन्यात दोन महिन्यामध्ये आणि भारतीय जनता पार्टी ज्या गैरसमजात आहे ते सगळं त्यांना याची देही याची डोळा याच इलेक्शनमध्ये भोगावं लागेल, हे मा-, मला एक अभ्यासक म्हणून स्पष्टपणे सांगावंसं वाटतं.